दिवाळी सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या उत्सवाच्या काळात दिवाळी अंक प्रकाशित परंपरा आहे. ही परंपरा कायम ठेवत पनवेल तालुका पत्रकार महासंघाचे अध्यक्ष तथा रायगड शिवसम्राट वृत्तपत्राचे संपादक रत्नाकर पाटील यांनी रायगड शिवसम्राट हा दिवाळी अंक प्रकाशित केला आहे. या अंकाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. यावेळी भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, भाजप महाराष्ट्र प्रदेश कामगार मोर्चा उपाध्यक्ष अनिल खोपडे, पत्रकार सुभाष वाघपंजे, शिवतेज मित्रमंडळाचे उपाध्यक्ष विष्णू ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील, हिमांशू वाघपंजे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज या रायगड शिवसम्राटचं प्रकाशन होत आहे. खरं तर हा अंक जो आहे, खऱ्या अर्थानं शिवसम्राट हे नाव देतानाच त्यांच्या मनामध्ये जाज्वल्य आपल्या मराठा साम्राज्याचं आणि हिंदवी स्वराज्याचं असं अभिमान आहे. त्याशिवाय त्याच्या बाबतीतले काही लेख त्याच्यात आहेत आणि बरेचसे लेख हे त्यांनी आपल्याला स्वास्थ्य किंवा आरोग्य या विषयावर त्यांनी याच्यामध्ये छापलेले आहेत. लोकांना, वाचकांना वाचनीय असा अंक झालेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा अवश्य अंक वाचावा आणि सर्वांना नक्कीच आवडेल. या अंकाला मी शुभेच्छा देतो आणि प्रकाशन झाले असे जाहीर करतो.